आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालय व धुळे जिल्हा मोटर ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशनच्या मार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वाढते अपघात, अपघातग्रस्त जखमींना रक्ताअभावी आपला जीव गमवावा लागत असल्याने रक्तदान चळवळ गतिमान करण्याच्या उद्देशाने रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या वतीने प्रादेशिक परिवहन कार्यालयात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी इच्छुक रक्तदात्यांना परिवहन कार्यालयाच्या वतीने प्रमाणपत्रासह हेल्मेट देण्यात आले. यावेळी प्रादेशिक परिवहन विभागाचे सहाय्यक अधिकारी राहुल कदम, इन्स्पेक्टर अनुज भामरे, राहुल जाधव, प्रशांत लोखंडे, जावेद शेख, प्रशांत पांडे, रवींद्र शिंदे, धुळे जिल्हा मोटर ड्रायव्हिंग स्कूल अध्यक्ष शरद गोसावी, संदीप राजपूत, राकेश मोरे, सतीश खलाणे, मनीष गोसावी, रवी चव्हाण तसेच धुळे जिल्हा ड्रायव्हर स्कूलचे पदाधिकारी व परिवहन कार्यालयातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
24 निमित्त आज प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. सदर शिबिरात जे स्वयंस्फूर्तीने रक्तदान करणार आहेत अशा रक्तदात्यास कार्यालयातर्फे मोफत हेल्मेट दिले जाणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने आपण सहभाग नोंदवावा व रक्तदान करावे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अपघात समयी किंवा इतर समयी जेव्हा एखाद्या रुग्णास अत्यावश्यक वेळेस रक्ताची गरज पडते, त्यावेळेस हे आपले रक्तदान केलेले रक्त त्याला उपयोगास येते व कोणाचा तरी आयुष्य वाचू शकते. तरी मी सर्वांना परत एकदा नम्र आवाहन करेल की सर्व इच्छुक रक्तदात्यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे येथे येऊन रक्तदान करावे. धन्यवाद.
2024 अंतर्गत 15 दिवसापासून रस्ता सुरक्षा कार्यक्रम चालू असून आज आमच्या RTO अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला की रोडावर अपघात खूप जोरात चालतात, खूप अपघात होतात आणि रक्ताचा खूप मोठा पुरवठा कमी पडलेला आहे धुळे सिव्हिलला. मागच्या महिन्यात 500 बाटल्या फक्त रक्तदान जमा झालं आणि 941 बाटल्या ह्या रक्त सिव्हिल हॉस्पिटलला लोकांना द्याव्या लागल्यात. तर हा तुटवडा लक्षात ठेवून आणि लोकांचा आज रोडावर जे अपघात होतात, अपघातग्रस्तांना रक्त मिळत नाही हे लक्षात ठेवून साहेबांनी रक्तदान शिबिर आज इथे आयोजित केलेले आहे. धुळे जिल्हा मोटर ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष मी या नात्याने आपल्याला सर्वांना आवाहन करतो की आपल्या जे RTO अधिकाऱ्यांनी जे शिबिर आयोजित केलेलं आहे याला प्रतिसाद देऊन जास्तीत जास्त रक्तदान करून आपल्या धुळे जिल्ह्याचा रक्तसाठा आपण वाढवावा. त्यानिमित्ताने RTO कार्यालयातर्फे एक हेल्मेट बक्षीस देण्यात येणार आहे. तरी सर्व दात्यांनी रक्तदान करून आपण हे महान कार्य करावे असे मी सर्वांना आवाहन करीत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.